बरेच दिवस खाजनामध्ये नाही गेलो, मला वाटतं सहा महिने जास्त झाले असतील, कारण तसा वेळच नाही झाले.
खेकडा आणि ह्या कोलब्या बघा.
नुसता सारपा आलाय,
ह्या बघा
सोंडक
सोनक.
तुटला, बांगडा तुटला बघा कसला ढेंगे. आमचा तारा आहे, पाणी किती कमी होतं बघा, हिरवी पाणी कमी असेल तेव्हा, ओटी असेल तेव्हा. त्या बघा कोलब्यावाल्या आल्या, खोलून दाखवा असा कसा सामान आहे, काय केवढ्या ते झाड्या. मस्त कळ आलाय, खेकडी ऑलमोस्ट शिजलेली आहेत आता. आणि आईने इकडे हा आंगड्यांचा रस काढलायस ना, आणि तो ह्याच्यामध्ये घालूया, त्याने चव एकदम भारी येणार आहे.
रस्सा काढलाय हा, रस काढलाय हा.
रस्स्यालाच मस्त चव असते.
आता मी मीठ टाकून पण घेता.
मीठ पण टाकून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, सात वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो शेतावरती, कारण सकाळच्या वेळेस धाड लावावी लागते. मागच्या वेळेस बघितली पाते वगैरे पसरवलेली आमच्या शेतावरती, खास करून जे दाढ करायची असते, म्हणजे ते आपल्याला आवणं करायचे असतात, ती एक दाढ असते, त्याची दाढ भाजवण करायला लागते आणि नंतर मग जेव्हा <laughs> मिरी घेईल त्यावेळेस ते पेरायचं असतं. तर आता मी चाललेलो आहोत आई आणि मी सकाळी दाढ पेटवण्यासाठी. सकाळची वेळ आहे आणि मस्त कोवळा कोवळा ऊन पण आहे. आणि या साईडला सूर्योदय झाला बघा. जाय काय काय घेतलंस बघू ते, घमेलात गवर,
चला जाऊया. गमेल नाही पाहिजे, थोडं शेणपुड्यात लागले.
शेणपुड्या.
काय लागतं ते
ओके, हातामध्ये काय घेतलंस?
डांग डांग खायची लागेल.
डांग कराडीने जिल्हा घेतला ना, बघूया काय भेटतं का खाडीमध्ये.
हा
सगळी लोक सकाळ सकाळ बाहेर पडतात, घरातली असे घरातले सगळी कामं सोडून बाहेरची कामं करायला, कारण नंतर ऊन होतं ना, कडक ऊन होतं एकदम. सकाळची कामं आटपून घ्यायची असतात, चहा प्यायची निघायचं, बाकीचं सगळं करायला नंतर यायचं नाही. किती मस्त वाटतं ना निसर्ग नजारा. पूर्वेकडे बघ किती मस्त तांबूस पिकलाय, कोवळी कोवळी किरण सोनेरी. सकाळचं एवढं धुकं पडतं ना, विचारू नका. या वेळेस कुठं भेटतंय का काचा कुचा. बरेच दिवस खाजनामध्ये नाही गेलो, मला वाटतं सहा महिने जास्त झाले असतील, कारण तसा वेळच नाही झाले, सामान होता. सध्या सकाळचा समा आहे, आणि म्हटले जाऊया बघूया भेटला काय, कारण मला होईल नाही.
हो हो
पोचलो शेतावरती, ही दाढ आमची, जिथे माती वगैरे मस्त लावून गेलेलो मी. थोडासा दव पडतो तेव्हा ओलसर पण होते. आता इथे उभं राहून साईडला बा मस्त टाल्या बिल्या घेऊन उभं राहायचं, कारण काय माहिती आहे, हे आंब्याचे झाड आहेत ना कलमाचे, तेव्हा जाळ लागायला नको म्हणून. ही माती आहे ती पण आम्हाला थोडी घ्यायची अजून ह्याच्यावरती, थोडी एका साईडला राहिली ती करायची. दमासले ती,
तसंच होईल म्हणजे खार आलाय चांगलं. अशी
खार असल्यावर कशी जास्त भटका घेत नाही. ही अशी मंदाकी भेटली तर काय नाही.
मंदाकी भेटली की काय नाही, म्हणजे कशी झाडा बिडा हातनं काढबा आले ना, ती सकलची बेगन लावायला लागतं.
हम्म बघा बेगर म्हणजे लवकरच लावले, सात वाजताच लावले आम्ही ना.
हम्म हम्म.
पेटते जस्ट हातात लावले आणि आता ही पूर्ण डाळ अशी पुढपर्यंत पेटत जाणार, तोपर्यंत थांबायला लागेल नाही.
हो, तेव्हा ती कलबा वटवतो मग काय ते पेटवून आपण कधी पण जाऊ शकता. पण तशी झाडं आहात ना ह्याच्या तिथं आहे, तिथं आहे, पेटवून ठेवला की मग काय नाही टेन्शन.
हम्म. नंतर आपल्या इथे आपलं काय असणार आहे, तोंडा
इथं आपली नाचणी नाचणी पेरताव, तिकडं भात पेरू असा.
नाचणी असते. हम्म. असा आम्हाला सांभाळायला लागतं म्हणजे कलमा नाही, इकडे कलम आहे ना.
आधी भाजायची म्हणून ती आपली लवकर लावायची.
हम्म. आता आंबे पण असतात इथे, त्याच्यामुळे त्यांना झळ नको लागायला. सकाळच्या वेळेस कसं कमी असतं. पातेरे बितेरे तिकडे टाकायला लागेल सगळं, इकडे नको यायला. इथं खास करून उभा राहायला लागेल. त्यावरती माती पण टाकायला लागते ना, जास्त भडका नको आहे म्हणून.
माती बिती टाकलेली आहे, तयार केलेली आहे, फक्त पेटवायची होती.
हम्म. हा,
हं, माती बिती टाकून गवर लावून तिला तयार केलेली आहे.
ही आहे सागाची पानं, सुकल्यानंतर अशी दिसतात खाली. वरनं माती अशी टाकायला लागते ना, टाळं काढायला पाहिजे, टाळं झाडायला.
त्याला ती खोदावली की अशी दानका लागतं.
हा बघ इथं टाळं, ते बघ संत रानटी कबूतर, कावडा पक्षी सकाळ सकाळ गात असते एकदम. पक्ष्यांचा किलबिलाट खूप असतो साईडला. त्या टायमाला आमची सकाळची शाळा असायची आणि सुटायची नऊ वाजता, म्हणजे आम्ही मध्ये मधली सुट्टी व्हायची आणि परत साडे अकरा वाजता सुटायची. तर ह्या टायमाला अशा दाढी लावलेल्या आम्ही लांब लांब बघायचो ना, तर एकमेकांना आम्ही अशी चढवायचो. त्याच्यावरती ही दाढ चढली, वीस वीस पंचवीस पंचवीस त्यावेळेस दाढी चढायची एकेकावरती. मग दुसऱ्यांनी ती दाखवायची आपल्यावरती, बघा आज माझ्या, म्हणजे ती कमी कमी करत जायचं परत. जुनी आठवण आहे, दाढी चढवायची एकमेकांवरती. बघा दाढ असे. तुम्ही असं केलंय का लहानपणी? चला, दाढ पेटवून झालेली आहे आणि बऱ्यापैकी कव्हर केली आम्ही सगळी. आता चाललोय आम्ही बंदरामध्ये, बघूया काय भेटत आहे दुपारसाठी काहीतरी सोय पाणी. वरच्या त्याला उतरायला लागेल नाही, वरच्या त्याला उतरायला लागेल ना.
हा काही त्यात बघूया खाली होतंय का काय तू.
इकडे आमचं शेत आहे, शेताच्या बाजूलाच इकडे एक खाडी लागली, खाडीचा बंदर. ह्याच्यामध्ये आपल्याला पलीकडे केळशी जायचा रस्ता आहे आमचा. आणि ओटी असली की पूर्ण भात दिसते, मग खेकडी पकडायला, मासे पकडायला, कोळंबी पकडायला माणसं येत असतात. अजून तारा होत आहे, तारा म्हणजे ओटी. आमच्याकडे बंदरामध्ये एकदम खेकड्याची बिळं बघितली, पण ती जशी उभी गेलेली आहे. उभ्या खेकड्याच्या बिळात खेकडी काढायला मिळत नाही, पेनकान पाहिजे. आमचा तारा आहे, पाणी किती कमी होतं बघा, पाणी कमी असेल तेव्हा, ओटी असेल तेव्हा. अर्धी बरीच माणसं त्या साईडला गेली, तिकडे पण बरीच गावातली इकडे गेली. आम्ही इकडे बघूया समोर भेटतंय काय. खाली नितळ पाणी आहे, स्वच्छ.
असा परिसर इकडचा, त्यांची दाढ दिसते बघा इकडं. एवढा पाणी झालं बघा आम्हाला. उतरला आम्ही.
हो ना, चालेल ना.
कालवांची कालवांच्या दगडी पण आहे तिकडे, सांभाळून चालला लागतं बघा.
होत आहे ना.
पाय कापला तर गेला मजबूत. धार असते खूप यांना.
गार असते गार.
त्यांच्या खाली पण खेकडे असतात कधी कधी. जुना ढेंगे आहे ह्याच्यामध्ये, मजबूत खेकड्याचा बीळ आहे आणि खेकडा पण लागलाय मजबूत आतमध्ये. तुटला आंगडा, तुटला बघा कसला ढेंगे आहे. हा बघ ढेंग्या, केवढा आंगडा बघा, खतरनाक. एक आंगडा तिथे आलाय. अजून जोडा बघूया आतमध्ये आहे काय. एक नंबर भेटलाय, एक नंबर भेटलाय. आंगडा तुटलाय काढला बरं आहे. साईज बघ किती मस्त आहे ना. बीड छोटा होता आतमध्ये पण. हे असे होले पण असतात हा, होले आणि इकडे या साईडला बिळं असतात आणि त्या बिळात अशी भेटतात मोठमोठी खेकडी. बंदरात कधी कधी असतात. आई इकडे बघते कोळंबी आहे, कोळंबी आहे
ते आता बघूया, आता पहिल्याच किती आता आल्यात त्या. काय चांगला त्याला मोडल्याच नाही ना.
डेंगी हा बघ. नाही त्यात एक हे टाकलं, एक मोडलेलं आहे आणि एकात ते हे टाकलंय, कटके टाकले आतमध्ये. आता या बारामध्ये आमच्या गावातल्या अजून काही महिला आल्यात काकी, आणि बंदरातनं उतरून माणसं आधी केळशीत चालले ते बघा.
आपल्याला काय भेटल
गावाला असे चालतात कोलब्या.
बघ.
एकदा मला इथे खेकडा भेटलेला मजबूत मोठा जाल्यामध्ये जिल्ह्यात.
खेकडा आणि ह्या कोलब्या बघा.
नुसता सारपा आलाय
ह्या बघा
सोंडक,
सोनक बारीक सुरीक कोलबी नाही तर काय
तेवढा अजून जोर नाही, गदालला पाहिजे ना पाणी चांगला.
होत हम्म
एकाच ठिकाणी माणसं जास्त आली की भेटतात कोलब्या जास्त. अरे हो अरे हो, बघू दे बघू दे कशा आहेत त्या.
काय आकडे काय कशा एकदम बारीक त्या जाड्या जाड्या असतात तेव्हा नाही घेत.
या बघा कशा दाखवा, नंतर घेतो ना झाड आल्यावर. इकडे बिळ्या दिसली तशी, पण खेकडे त्यात नाही आहेत. कधी कधी खेकडे नसतात, पण सम्यावर असतात. आज समा आहे पण तर खेकडे काय काय बिळायला लागत नाही. हे होले बघा चालतात कसे, जवळ गेले की आतमध्ये.
<laughs> हे पण खातात. खेकडा स्वतःहून चालत आला बिळकरला. चाल बघूया कसं चालतंस तर. <laughs> एक नंबर ना, साईज छोटी आहे. आम्ही जवळपास एक तास जास्त झाला, एक दीड तास झाला असेल आम्ही कोळंबी आणि खेकडे शोधत होतो. थोडे सापडले, शूट करायला नाही मिळाले कारण चिखल खूप असतो आणि खूप मेहनत असते त्याच्यामध्ये. खाली चप्पल घातले ते चप्पलांना चिखल आणि रेती धोंडा चिकट आहे, असं वाटतं दोन किलो चप्पल झाले, पूर्ण खाली चिखल. ते बघा. आम्ही आता आई ऑफिसला साईडला आलो ना, ह्या बंदरात, आपल्या अलीकडच्या बंदरात आलोय. तर ह्या पारामध्ये पण असतात कधी कधी, इथं बघूया, कारण पाणी भरल्यानंतर अडकून राहतो तिकडे. बघा ह्यात भेटलाय काचा कुचा, तुम्हाला दाखवतो नंतर. थांबा जरा. आमच्या गावाकडच्या लोकांची ही लाईफस्टाईल म्हणजे खास करून कामं उरकली ना की अशी खाजनामध्ये जाऊन मासे खेकडे प्रत्येक मोसमात खेकडे असतात. अरे कोलबी हाय रे, जाडी आहे. बघूया काय भेटलं आईला. काच्या कुच्या कोलब्या उड्या मारतात चांगल्या. झोल
किती
चिपायचं काम करूया आपण. एक दोन छोट्या छोट्या असतात पण त्या कालवण कसला भारी लागतं. झाला होता
गेली ती.
हम्म? अच्छा, कोलब्याचा मजा लहानपणी पण लिहायचो आम्ही कोलब्याचा मजा. कधी कधी समा असला ना जाडा जाडा पण येतात, लय जाडा येतात. आगोटच्या टायमाला आईला खेकडा भेटणार होता पण तो गेला पाण्यात. जिल्ह्यामध्ये पण खेकडे येतात कधी कधी. शिपा आहे शिपा, बघा या शिपा एकदम असा वरच्यावर एकदम याच्यावर आहे. हा बघ, दिसला काय शिपा आला तो शिपा. पण बरेच दिवस नाही गेलो शिप्या ना. शिपा हा इकडे, हा बघा असा शिपा असतो आतमध्ये. दिसला काय? दिसला? असं आतमध्ये असतं. केवढा मोठा आहे, अरे जबरदस्त आहे. वाव, एक नंबर पाणी सोडतोय. हे बघा. भारी. हा हा झाडा शिपाई आलो. आमच्या गावातल्या बऱ्याच महिला गेल्या होत्या. अरे बा, त्या बघा तिकडे दिसतात. त्या बघा कोलब्यावाल्या आल्या. खुलून दाखवा, असा कसा सामान आहे काय केवढ्या ते झाड्या.
वैरीला किती भेटले बघू. अरे बरेच आणले आव.
कोलब्या कोंड्याकडे आम्ही कोलब्याने गेली होती.
तिकडे या होता ना आम्ही खोंड्याकडे भेटले बघ, आज मस्त रसा होणार आहे. <laughs>
बारा जणी होते, बारा जणी.
मस्त भेटले ना, साईज मस्त आहे. खाली जरा छोट्या होत्या इकडे.
हो, इकडे चांगले होते आई आता.
आता उद्या जाऊ, उद्या नाही तर परवा जाऊ. अरे झोली भरून आणल्या बघ एवढी मोठी सिमेंटची गोण. ओलं आलं काय बाकीच्या इकडे व्हायला.
हा?
बाप रे, गावात रेकॉर्ड ब्रेक झाला.
अरे हे काय अजून बरा चालला असतो मग.
काय बोलताय?
अरे किती तरी वाजा आणत नाही ना त्याच्यामुळं, <laughs> नाही तर किती तरी.
अरे हे सिमेंटची गोण भरून आणला हो.
अरे हे काय ह्याच्यापेक्षा आणलं असतो.
बापरे किती भलं आहे. तर हे उकडून मस्त पैकी होतील ना एकदम.
मग एकदम फक्त दोन दिवस ठेवायला लागतात.
हा हे किती खोलव्या दाखव, खोलव्या दाखव.
कोलंबी आणली.
कोलब्या तर खतरनाक भेटला राजा भाई. हे दीपक दा राजा भाई, गावचे खिलाडी मास्टर.
हा
जाडे जाडे सोलक्या पण आहेत रे.
हे सर्व हे आणलेत, खरबा आणलेत आणि हम्म.
खरबा बिरबा खरबा खरबा आणलेत. आज टिफिन आहे.
ही बोईरी आहे.
बोरी भेटली एक कडक माल.
हा त्याचं कडक माळ आहे.
असं खाली ओतून दाखवा ह्याच्यामध्ये दिलं दाखव.
हम्म? खाली ह्याच्यात होतो.
हा मग जरा वाटाल किती भेटल्या बघू दे.
हम्म.
हा, एक नंबर. कालवा भारी लागला सुकी घाला कालवा एक नंबर ना.
एक नंबर एकदम स्पेशल एकदम खाना.
नंबर आहे गावचा खाना आहे.
हा गावचा खाना आहे चांगला एकदम. असा का म्हणजे भेटत नाही, ते आम्ही जिला घेऊन जाऊन पकडतात.
सनसनीत एकदम. हम्म असं सगळ्यांना एवढ्या एवढ्या भेटलेत ना.
हम्म.
चलो आता हे सगळं मस्त स्वच्छ धुवून घेतलंय आणि घरी घेऊन जाया ना. आज टिफिन आज टिफिन आहे, फुल मजा धमाल.
आता हे घरी घेऊन जातात.
आज भेटलेला माल बघा तिकडे. त्यांना लय जाडा जाडा भेटले आई कोलब्या तिकडं.
हा ना.
आज बारीक साईज आहेत ना तिकडे मस्त. हा बघ खेकडा
होता.
धुया चांगला मस्त. घरी जाताना चांगला स्वच्छ धुवून घेऊन जायचं. कधी जर नेक्स्ट टाइम आलो ना तर खेकड्यांसाठी खास सेपरेट येणार, तेव्हा खेकडे जास्त भेटतात. आज कसं थोडंसं कोळंबी आणि हे दोन्ही पकडत होतं त्याच्यामुळे.
पण नशिबान तुझ्या गावला तुझ्या नाही गं.
पण कधी आलो ना तर खाली जात नाही कधीच. दोन तरी छोटे, एक दोन मोठी, एक दोन मोठे ते भेटतात. आम्ही खेकडे आणि कोळंबीपासून येईपर्यंत आपली दाढ झालेली आहे पेटवून, त्याच्यामुळे ते पण काम झालं एक आपलं. सकाळी घरातनं बाहेर पडलं ना लगेच, म्हणजे सात वाजता वगैरे, तर आपली कामं बरीच होतात. अकरा वाजेपर्यंत घरी येतो आपण. हे बघा आपली दाढ पेटवून झाले मस्तपैकी. आणि आता ऊन जरा न्यायला मला लावू शकत नाही, कारण तो वनवा पेटू शकतो, म्हणून अगोदर सकाळ सकाळ लावा लागते.
हा आहे उडीद. आता उडीद पण होईल. गावाकडे उडीद जास्त नाही, थोडेसे करतात. झाला ना मिळाला तर तुम्हाला हा पण देईन मी नक्की. आणि अशा तऱ्हेने सकाळी लवकर निघालेलो, आता घरी पोचतोय. तहान लागले भरपूर. एकदाच आलो. दुपारच्या टायमाला जाऊ शकत नाही निमरात नाही कुठं. हा मनी, तुझी पिल्लू कुठे गेला आहे ना?
हो.
फिरायला गेले, पिल्लूला घरी ठेवले डब्यात.
आता नाश्ता करता.
चायमध्ये चायमध्ये बटरा नाश्ता, भूक लागतो समुद्रावर आल्यावर. चाय पियाला कडतवणे. आम्ही आता गॅसवर घालतोय मस्त खेकड्याचा रस्सा, कारण हा लवकर बनतो. म्हणजे खेकड्याचा रस्सा कसा लवकर होईल ना. गोडा मसाला वाटलेला होता.
हम्म. थोडा थोडा.
गोडा मसाला वाटलेला असल्यामुळे पटकन होणार आहे, कारण आता दुपारच्या जेवणातला खेकड्याचा रस्सा. बघा, कांद्याचा मारा जास्त करायचा. गोडा मसाला थोडासाच आहे. लसणाचा मारा. मस्त लसूण आणि कांदा कळला ना, एक नंबर बनणार आहे. गरम मसाला ते एक चम्मच बटर पण घातले. सगळी फोडणीलाच घालायची ना.
हम्म.
आपला हा आमचा घरगुती मसाला, कोकणी घरगुती मसाला जो आम्ही तुम्हाला विकतो पण नंबर पण दिलेला असतो तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता.
आता मसाला.
तो मसाला आहे आपला घरी वापरतो, तोच मसाला तुम्हाला आम्ही देतो. आता ह्याच्यामध्ये वाटण घालूया थोडीशी हळद.
आता हे हळद टाकताय.
कळेल चांगला आता. गोडा मसाला थोडा असता तरी पण चालला असता. आम्हाला पटापट दुपारच्या जेवणाची सोय करायची होती ना. घट्ट असला तर मस्त वाटत नाही.
हम्म. तो वाटायला ते थोड्या आहे, तुम्ही वाटून टाकता मग.
हा ह्याचा हा ह्याच्यामुळे आणखीन घट्ट होईल.
ह घट्ट होईल तेवढा वेळ.
यातला पूर्ण रस येतो ना.
रसा काढताय तोपर्यंत शिजेल.
हम्म. पटापट होईल.
भात टाकून घ्यायचा.
हम्म. थोडा कळ येते, थोडा घेतो. हॅलो आता.
टाक टाक.
ओके. टोपा झाला का सगळा? भरलेला आहे, स्वच्छ धुवून घेतले. बस मला वाटतं गोडा मसाला एवढा.
गावात
मस्त कळ आलाय. खेकडी ऑलमोस्ट शिजलेली आहे आता. आणि आईने इकडे हा आंगड्यांचा रस काढलायस ना, आणि तो ह्याच्यामध्ये घालूया.
रसा काढलाय. रस काढलाय हा.
त्याने चव एकदम भारी येणार आहे. रस्स्यालाच मस्त चव असते.
आता मी मीठ टाकून पण घेता.
मीठ पण टाकून घेऊया.
पण त्या घटभरा ह्याला लय चव येते.
गावाला आम्ही असंच करतो. आता ह्याला कडा एकदम पण जास्त वाटण टाकला ना, मग ते खोबऱ्यासारखं लागणार.
पियासारखा कडा. हम्म.
सर्दी खोकला शाप.
सर्दी खोकला मोकला. मस्त खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. इकडे आईने भाजी पण केली वांग्याची आणि भाकरीसोबत भातासोबत खायला या. रस्सा लय भारी लागतं. रस्सा भेटच मजा एकदम.
या जेवाय.
तर मंडळी आता मस्त जेवण घेतो आम्ही. आम्ही सकाळी गेलो होतो आमची दाढ लावायला, त्यानंतर मग खेकडे ना घेऊन इकडं खाडीमध्ये थोडीशी मच्छी, खेकडे आणि काय काय आणला होतं, कोळंबी वगैरे. कोळंबी संध्याकाळला होईल, फ्रीजला ठेवला. आता आम्ही रस्सा केला मस्त, खास करून खेकड्यांचा. जबरदस्त झाला, भरणार झाला आहे. तुम्हाला रेसिपी दाखवले दाखवतो कसे बनवतात काय. आणि गावाकडचे सिम्पल एकदम रेसिपी असतात सगळ्या, पण गावाला खाजनात गेलो तर काय ना काहीतरी भेटतंच आणि दर मोसमात काय ना काहीतरी असतं. तर मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओमध्ये खास करून गावाकडचा कोकणातला थोडासा फील तुम्हाला दिलेला आहे. गावाकडची शेती, त्यानंतर आमची दैनंदिन लाईफस्टाईल म्हणजे जीवनशैली तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. गावाकडच्या अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला कोकणातल्या नवनवीन नक्कीच दाखवत राहीन. याच्या पुढे पण तुमच्या प्रतिक्रिया छान छान अशाच येत राहू द्या आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.